धंदा आणून विकत असताना ती काळजीपूर्वक एक धंदा घ्यायचा की आणून विकणारी भरपूर आहेत आमच्या तालुक्यात, जिल्ह्यात भरपूर आहेत, बरोबर आहे का?
बरोबर आहे,
त्या गोष्टी विकत असताना गाडीतनं उतरलं, व्यापारी जो आहे तो गाडीतनं उतरल्या उतरल्या 2 दिवसात संपवतोय गाडी, मग घरी जाऊन प्रॉब्लेम होतात.
बरोबर
बघा शिंग कसं किती बारीक आहे, चेहरा कसा आहे बघा, चांगल्या पद्धतीने ठेवून बघायची.
बरोबर आहे.
मुऱ्हा म्हस कशी ओळखली जाते ही बघणं फार गरजेचं आहे. ही गाडी नंबर 1 मधली म्हस आहे. ही एका टायमाला 7.5 ते 8 लिटर दूध चालू आहे. कुणी जर लाईव्ह मिल्किंग जर केली याच्यामध्ये आणि स्वतः येऊन शेतकऱ्यांना जर बघितलं तर आज आपल्याला इथं तुम्हाला 8-8.5 लिटर दूध काढून दाखवलं जाईल.
बरं, हां. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे, Kisan Agrotech ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून येत असतो. मित्रांनो, आज मी आलो आहे श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म वझरे या ठिकाणी. ते हरियाणाहून टॉप क्वालिटीच्या म्हशी आणून ते आपल्या महाराष्ट्रामध्ये विकतायत आणि महाराष्ट्रामध्ये अशा मित्रांनो अशा क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला कुठेच भेटणार नाहीत, पण तुम्हाला म्हशी टॉप क्वालिटीच्या देतील. त्यांच्याकडे ॲव्हरेज 14 ते 16 लिटरच्या म्हशी असतात. आपण कशा पद्धतीनं ते म्हशी विकतात, कशा पद्धतीनं त्यांच्या म्हशी आहेत, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण संपूर्ण या गोट्याबद्दल जाणून घेऊया. नमस्कार सर, आपल्या फार्मचा पत्ता सांगा.
नमस्ते,
आणि
आपल्या फॉर्मचा पत्ता वझरे गाव आहे, श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म वझरे, सांगोला तालुक्यामध्ये हा छोटासा प्रोडक्टचा आपण तयार केलेला आहे बिझनेस.
बर
घरच्या म्हशी आपल्या 200 प्लस आहेत आणि खरेदी विक्रीचाही आपण व्यवसाय चांगल्या पद्धतीने करतोय.
बर सर, आता सांगोल्यापासून किती किलोमीटर आपला फार्म आहे?
सांगोलपासून 20 किलोमीटर गाव पडतंय आपलं, की वझरे गावामध्ये फॉर्म आहे आपला डेअरी फार्म.
बर, किती म्हशीपासून तुमची सुरुवात आहे, आज कुठेवर पोहोचली आहे काय?
आज आपण 5 म्हशींनी चालू केलं होतं.
बर,
आज आपण 200 प्लस अधिक म्हशी तयार केलेल्या आहेत. आपल्या घरच्या काय आहेत, मुरामध्येच घरच्या रेडे आपण तयार केलेले आहेत जुन्या, आणि प्लस दुधाच्या म्हशी आहेत आपल्या 116 ते 120 आपली क्वांटिटी महिन्याला शेड्यूल चालतो ते वर्षाकाठीचा.
महाराष्ट्रामध्ये कुण्या कुण्या ठिकाणी तुमच्या म्हशी गेल्यात त्याबद्दल काय सांगाल?
म्हशी आपल्या इकडं कोल्हापूर साईडला जातात, सोलापूरला साईडला जाते, उस्मानाबाद, लातूर या ठिकाणी आपल्या बीड, उस्मानाबाद आणि परत तुम्हाला सांगतो इकडे सांगली, इचलकरंजी, रेंदाळ ह्या सर्व भागामध्ये माझ्या म्हशी जातात.
बर
माझं खरेदी विक्री करत असताना ह्याचं माझं पद्धत कशी असते की जेणेकरून शेतकरी जो म्हस घेणार आहे आपल्यापासून त्या माणसाला मी 2 टाईम, 3 टाईम, 4 टाईम दूध काढून बघा माझ्याजवळ, ती 1 मुक्काम 2 मुक्काम करा, राहावा आणि त्याच्यानंतर म्हस तुम्ही घरी घेऊन जावा. हे असे आपली खरेदी विक्री करणारा व्यवसाय आहे.
बरं, आता सर, आता आपल्या म्हशी कोण्या टाईपच्या आहेत जरा आता तुम्ही जर पुढे जर बघाल तर मित्रांनो, एक नंबर म्हशीचा पुट्टा आहे. सर, ह्या म्हशीबद्दल काय सांगाल आता?
ही म्हस जी आहे ही गाडी नंबर 1 मधली म्हस आहे. ही एका टायमाला 7.5 ते 8 लिटर दूध चालू आहे. कुणी जर लाईव्ह मिल्किंग जर केली याच्यामध्ये आणि स्वतः येऊन शेतकऱ्यांना जर बघितलं तर आज आपल्याला इथं तुम्हाला 8-8.5 लिटर दूध काढून दाखवलं जाईल.
बरं, हां. तर मित्रांनो, आपण दुपारच्या टायमिंगमध्ये आलो, मिल्किंग झालेले आहे, त्यामुळं मिल्किंग करू शकत नाही. आपण मागच्या व्हिडिओमध्ये मिल्किंग करून दाखवलं आहे. सर, तुम्ही 2 टाइम 4 टाइम दाखवताय म्हणाले.
हो, 2-4 टाईम दाखवतो आपण दूध.
आणि रेंज काय सांगाल, तुमच्याकडं किती रुपयेपासून किती रुपयेपर्यंत म्हैस आहे?
1,25,000पासून ते 1,75,000पर्यंत म्हस आहे. तर तुम्ही म्हस जशी क्वालिटीची घ्याल, आता ही पूर्णपणे म्हस दाखवा तुम्ही, हाईटला कसे, लांबी कसे, रुंदी कसे, चवड कसे तिचे, मागला डोळा फार करणं बघ, कास बघा तुम्ही चांगल्या पद्धतीने तिची ठेवण आहे, कासामध्ये डिस्टन्स पाहिजे चांगल्या पद्धतीनं, तर ती म्हस थोडीशी दुधाला.
बरोबर
आणि तिची शिरीही बघणं फार गरजेचं आहे. तिची शिर आहे, ही शिरी बघणं फार गरजेचं आहे. जी पाईप म्हणते त्याला, दुधाची पाईप, शेपी बघणं फार गरजेचं आहे.
बरोबर
त्याच्यामध्ये दूध खरेदी करत असताना ह्या गोष्टी सर्व चौकाकडनं बघितलं जातं, मागं शेपटाकडनं बघा, कातण कशी मऊ लागली पाहिजे, चामडं मऊ लागलं पाहिजे, ह्याच्यामधून ही खरेदी विक्री मुऱ्हा म्हस ओळखली जाते आपली.
बरोबर आहे.
आणि ही 2 नंबरची म्हस जी आहे, गाडी नंबर 2 मधली म्हस आहे, ही टॉप क्वालिटीचं ब्रिडिंग आहे, हाय क्वालिटी ब्रिडिंग आहे. शिंगाकडं बघा, छोटंसं शिंग आहे, बारीक शिंग आहे, पुट्टा कसा आहे लांबड्याखाली बघा, तिची पाईप बघा, हो का कसंही पाईप, म्हणजे अशा क्वालिटीमधून पाईप बघत असताना ह्या दुधाची क्षमता ही जी 20 लिटरची क्षमता आहे, दोन्ही टायमाला जर तुम्ही काढून बघितलं तर 18 ते 20 लिटर मायलेज देणारी म्हस आहे.
हां बरोबर
आता ही पुढली बघा तुम्ही, चाल ही म्हस जी आहे बघा, हिचं ठेवून किती मोठी म्हस आहे, किती जवळजवळ 1000 किलोच्या वरलीच म्हस आहे टनेजवरती.
बरोबर
तर हिचं बघा शिंग कसं किती बारीक आहे, चेहरा कसा आहे बघा, चांगल्या पद्धतीने ठेवून बघायची मुऱ्हा म्हस कशी ओळखली जाते ही बघणं फार गरजेचं आहे.
बरोबर आहे.
चांगलं ठेवून बघा, लांबी बघा, हाईट बघा, हिची पाईप बी बघा कशी दुधाची, ठेवून कशी दुधाची. ही साधारण आपल्याला आहे का नाही टायमाला 9-10 9-10 लिटर दूध देते.
बर.
आता त्याच्यामधला एक मॉडेल आहे आपल्यापाशी, दाखवतो तुम्हाला. पहिल्यावर म्हस आहे बघा एक, त्याच क्वालिटीमध्ये बघा, हिची हाईट बघा साहेब,
पहिला रॉय पण मित्रांनो हाईट बघू शकता तुम्ही.
पहिल्यावर बघा हिची हाईट बघा.
दाताला कसे आहे ते?
हा, 2 दाताचे, 2 दाताचे.
फक्त 2 दाता.
हां, आता तुम्हाला सोडून बी दाखवतो मी. आता ही म्हस बघा कसे आहे, ही पहिल्यावरती मुकडा आहे.
बरोबर आहे.
हां,
मित्रांनो हाईटला एवढी म्हैस आहे आणि लांब आहे एकदम, मागं पुट्ट्यात मोठे आहे, पुढे निमुळते आहे फेस.
चल बघा हाईट कशी आहे हिची, कलर क्वालिटी पूर्णपणे त्या कासाची ठेवून बघा पाठीमागणं थोडी.
आता ही पहिल्यावर आहे सर, तरी पण कितीपर्यंत बसेल बसेल
आता ही सध्या आहे का नाही दूध 5, 5.5, 6 लिटर दूध एका टायमाला आहे.
पहिल्यावर असून? हां
हां, पहिल्यावर असून का तर ह्याच्यामध्ये बी नमुना ओळखला पाहिजे. बघा क्वालिटी कशी, हायटीची क्वालिटी कशी आहे, ही चांगला नमुना आपण चांगल्या पद्धतीने गोट्यावरती आणतो.
बरोबर बरोबर आहे
हाईट क्वालिटीला थोडंसं दिखवायला 2 पैसे असतात का तर ही पुढं जाऊन आपलं ब्रिडिंग तयार करणार आहे.
बरोबर आहे बरोबर आहे.
आणि लाईफ हिला भरपूर आहे ना, पहिल्यावर आहे आता सध्या.
म्हणजे 10-12 येता आरामात आरामात.
आरामशीर आरामशीरमध्ये डोळं झाकून काही अडचण नाही आहे.
पुढल्या म्हशीबद्दल काय सांगा?
आता पुढल्या म्हशी बघा, ही सर्व म्हशी ज्या आहेत 12 प्लसच्याच म्हशी आहेत आपल्याजवळ सर्व टोटल 12 14 18 12 14 18. ती पलीकडची लाईन जी आहे ती साधारण आपल्याला एका टायमाला 10 11 10 11 जी बी लेवलच्या म्हशी आहेत आपल्यापाशी.
बर
आता सकाळी तुम्ही बघितलं गिऱ्हाईक बी होते भरपूर, चालूच होतं खरेदी विक्रीचं, माणसांचा उत्साहही तेवढा आपल्यापाशी की जेणेकरून सेलच्या आता ही पूर्ण सेल झालेली लाईन आहे, ह्याच्यामधली 1 नंबर बी गेलेले, 2 नंबर गेलेले आणि 3 नंबर बी गेलेले, आणि इकडं
बरं, म्हणजे इकडून तिन्ही हे गेलेले आहेत म्हशी.
ही सर्वच गेलेले आहेत. आणि त्या लाईनमधली 1 नंबरची गाडीमध्ये नंबर 1 नंबरली ती बी गेलेली आहे, 2 नंबर बी गेलेली आहे, 3 नंबरची बी गेलेली आहे, 4 नंबरची बी गेलेली आहे, आणि इकडं ही 2 बी गेलेले आहेत आपल्या शेवटच्या.
बरं,
म्हणजे 2-3 म्हशी राहिलेत. बुधवारी समध्याला ज्यांच्या ज्याचा ॲडव्हान्स आला आहे माझ्याजवळ, ज्याचे पैसे पेड झाले त्यांना मी बुधवारी सकाळी सेल करणार आहे इथून गाडीत.
हां हां, बरं. जरा खुराकाचंही नियोजन कसे असते तर थोडं?
खुराकाचं नियोजन म्हणजे काय माहिती आहे का, माझ्याकडे चांगल्या क्वालिटीची सरकी आहे, हरभरा चुनी आहे आणि गहू भुसा आहे.
बरं,
टेस्टिंगसाठी गहू भुसा टाकला जातो. आणि कसं होतं, ट्रॅव्हलिंगमधनं आल्यानंतर थोडंसं ट्रेसमध्ये असतात, ट्रेस काढणं ही फार यांचं गरजेचं आहे. एक 2 ते 3 दिवस, 4 ते 5 दिवस आहे का नाही सेटअप झाला पाहिजे, तर ती म्हस दुधात तुम्हाला चांगल्या पद्धतीने दिसणार आहे.
बरोबर. बरं, आता सर ही सेट झाल्या का नाही म्हैस?
पूर्ण सेट झालेली म्हशी आहेत आपल्या टोटल. आज आपल्याकडे 10 तारखेला संध्याकाळी गाडी आली, आज आहे 15 तारीख, 15 पूर्ण सेट झालेले आहेत. सोमवारी, आज रविवार शनिवार म्हशी आपण सप्लाय करत नाही, सोमवारीपासून आपल्या म्हशी जिकडे ज्यांनी ज्यांनी घेतले त्यांना आपण पाठवायचं नियोजन केलेले आहेत,
म्हणजे शनिवार आणि रविवार पाठवणार.
पाठवत नाही. हां, का तर हे पूर्णपणे आपला जे बल्क आहे, काय बल्कमध्ये लोकांनी घेतलेले आहेत, काय 2 म्हशी घेतलेले आहेत, काय 1 म्हशी घेतलेले आहेत, तर ह्यांना आपण वेळ दिलेला आहे, बाबा ह्या दिवशी तुम्हाला दूध बघा, किंवा काही लोक येऊन बघून जातात, काही जण संध्याकाळी जवळचे आसपासचे आहेत ते येतात, जे लांबचे आहेत ते राहण्यासाठी येतात आपल्यापाशी.
बरं, बरोबर आहे. राहण्याची सुद्धा सोय तुम्ही केलेली आहे.
राहण्याची खायची व्यवस्था खूप चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आपण ही धंदा आणून विकत असताना ती काळजीपूर्वक एक धंदा घ्यायचा की आणून विकणारी भरपूर आहेत आमच्या तालुक्यात, जिल्ह्यात भरपूर आहेत, बरोबर आहे का.
बरोबर आहे.
त्या गोष्टी विकत असताना गाडीतनं उतरलं, व्यापारी जो आहे तो गाडीतनं उतरल्या उतरल्या 2 दिवसात संपवतोय गाडी, मग घरी जाऊन प्रॉब्लेम होतात.
बरोबर.
आज मला वाटतंय बघा बीडच्या साईडचे बी माझ्याकडे ते बरोबर कस्टमर आहेत, रेकॉर्ड्स त्यांचं करून ठेवलेलं आहे, इथून इथून मस घेऊन गेलो, प्रॉब्लेम आले आम्हाला की सांगितलं दूध एवढं आम्हाला निघतं एवढं दूध, त्या लोकांनी परत त्यांच्याही म्हशी घेऊन गेल्यानंतर माझ्याही 2 म्हशी घेऊन गेले त्यांनी इथून.
हम्म.
तेही आपल्याला त्या चांगल्या पद्धतीने तुम्ही त्या भागामध्ये गेला तर मी त्यांचा कॉन्टॅक्ट देतो, कसा आहे स्वामी समर्थ डेअरी फार्मचा रिप्लाय कसा आहे हे तुम्ही फार बघणं गरजेचं आहे. आणून विकणारी, आणि मी स्वतः आज 150 175 म्हशीवरती काम करत असताना की अनुभव किती मोठा आहे आणि आणून विकणाऱ्याचा अनुभव किती आहे.
बरोबर
विकणार तर विकूनच जातात, शब्दामध्ये गावलं का आकडून जातात. आणि ते लोकांचं कसं टायमिंग असतं, धार काढायचं टायमिंग, रात्री काय करतात 2-2.5 वाजता धारा काढतात. जो खरेदी विक्री करतो तो खरेदी विक्री जो करतो तो रात्री 2, 2:30, 3ला धारा काढतो.
बरोबर आहे.
सकाळच्या वेळेमध्ये दूध बघायला कुणीही जाऊ शकत नाहीये. साधारण मीही कुठं जाऊ शकत नाही, मी माझ्या एवढ्या मोठ्या गोट्यावरती मी सुद्धा बघू शकत नाही की सकाळी दूध कितीला निघतं.
बरोबर आहे.
एक साध्या सिंपल माणसाला सांगतो तुम्हाला, शेतकऱ्यांना, की जो व्यापार धंदा करतो तो संध्याकाळी 12-1 वाजता 2 वाजता दूध काढतो आणि तो डायरेक्ट संध्याकाळी दूध काढतो. मग गिऱ्हाईक जे घेणार आहे ते संध्याकाळीच उपलब्ध होतो ना, दुपारच्या पुढं 12-1च्या नंतरच येतात बघायला.
बरोबर बरोबर
तर हे फार बघणं गरजेचं आहे. हे यूट्यूबच्या माध्यमातून एवढंच मी लोकांना SMS माझा पाठवल की 2 टाईम 3 टाईम तुम्ही राहावा इथं, माझ्यापाशी राहावा की आणि कुठे तुम्ही म्हशी घेतल्या तर तिथं राहून तुम्ही ते थोडंसं बघा की बाबा जसं बोलतेत तसं करतेत का व्यापारी लोक. मग स्वामी समर्थ डेअरी फार्मचा बी अनुभव तुम्ही घ्याच, घेण्याबद्दल काही नाही आहे, पण सेल करत असताना आम्ही 2 टाईम 3 टाईम 4 टाईम लोकांना पिळून घ्या म्हणतोय, मग आपलं रक्कम लावा त्याच्यामध्ये.
बरोबर. सर, याचं चाऱ्याचं नियोजन कसं केलं तुम्ही?
चाऱ्याचं नियोजन आहे आपल्याकडं, सुपेर नेपीर आहे, ऊस आहे, मका आहे, हे सर्व मिक्स करतो आणि त्याच्यामध्ये आपण 30% वाळा चारा घेतो.
बरं
मग हरभऱ्याचं बुसकाट असो, सोयाबीनचं बुसकाट असो किंवा कडबा पेंडी असो आपल्यापाशी.
बरं, आता अजून एक तुम्हाला विचारायचं आहे, काही <clears throat> शेतकऱ्यांच्या मनात एक प्रश्न असतो की बाबा हरियाणातल्या म्हशी आपल्याकडे सेट होतात का नाही?
हां बोला. आता सेट झाल्याशिवाय तर एवढा मोठा गोटा केला नाही आहे मी. आज 150-200 म्हशी करतोय म्हणजे पूर्णपणे ह्या बल्कमध्ये काम केले चांगल्या पद्धतीने, मी फील्डमध्ये काम केले.
बरोबर बरोबर
2 वर्ष झाले माझ्या डेअरी फार्मला. आता उद्या दीपावलीला मला 3 वर्ष पूर्ण होतात. या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये तर मी जवळजवळ बाहेर म्हशी तितक्याच दिल्या आणि माझ्या घरी स्वतः तितक्याच ठेवलेल्या. पहिली घरी मी धंदा केला, बिझनेस केला उभा, आणि नंतर खरेदी विक्रीचं काम केलं. आणि त्या वेळामध्ये कमीत कमी आहे का नाही एक 170 ते 80 म्हशी मी लोकांना पास केलेले आहेत माझ्या मार्गदर्शनाखाली. जिथे जेवढे गोट्या तयार केले आहेत, आटपाडी असेल, भिंगेवाडी असेल, सोलापूर असेल, सोलापूरमध्ये माझा मोठा चांगला गोठा आहे. पाटील साहेब म्हणून आमचे मित्र आहेत, त्यांच्याही 50 म्हशी आहेत तिथं माझ्या, तिथेही चांगल्या बल्कनं माझ्या म्हशी उतरतात तिथं.
बरं. तुम्ही म्हशी खरेदी करताना कोणती काळजी घेता, कशा पद्धतीने खरेदी करता, त्या पद्धतीने काय?
खरेदी करत असताना, खरेदी विक्रीचा धंदा करत असताना म्हशीचा पुढला भाग असेल, पाठीमागचा भाग असेल, हे पूर्णपणे असा घेतला पाहिजे की आता ही म्हस आहे, ही म्हस आहे, तुम्ही बघा चेहरापट्टीला बघा कशी म्हस दिसते, बरोबर आहे.
बरोबर
चेहरापट्टी कशी आहे, तिचं शिंगाचं ठेवण कसं आहे, तिची वरची लेवल कशी आहे, किंवा हिचं कास ठेवण्याची पद्धत कशी आहे, डिस्टन्स किती आहे, ही फार गरजेचं आहे बघणं ह्याच्यामध्ये आपल्याला.
बरोबर
ही बघत असताना की ह्याच्यामध्ये हा शेपूट बी बघितला पाहिजे, ह्याच्या खाली ताण ही रेष जी आहे ही बघा कसं आहे खास ठेवून ठेवण्याची, चल रे, ही बघा अशी कास अशी उचवून दिसली पाहिजे, वरल्यावर कास दिसली, दूध बी असतंय नाही असं नाही, पण दूध ही चांगलं, हिला आता 14-15 14-15 लिटर दूध रेडी आहे आपल्याला, आता रोगला रेडी आहे.
बरोबर
खरेदी विक्री करत असताना ध्यान देणं गरजेचं आहे की मग कुठल्या क्वालिटीची आपण खरेदी करायला लागलो आहे. मुऱ्हा जातीमध्ये 3-4 ते क्वालिटी आहेत, दिल्लीची आहे, गुजरातची आहे, पंजाबची आहे, UPची आहे, MPची आहे, ह्या 4-5 क्वालिटी आहेत. त्याच्यामध्ये मुऱ्हा म्हस काय ओळखली जाते, तर ही ओळखण्याची पद्धत आहे.
बरोबर. तर आता आपले आपले काही शेतकरी जाऊन तिथे घेतात, त्याबद्दल काय सांगाल?
जाऊन घेतात ते चांगलीच गोष्ट आहे. त्यांना माहिती काही नसते, यूट्यूबवरती बघतात, तिकडच्या यूट्यूबवरती बघतात. काही लोक आपल्यातले असतात, त्या लोकांनी जाऊन तिथे यूट्यूब बनवले असते, लोक जातात. जाण्याबद्दल काही नाही. फसवणूक माझीही सुरुवातीला झालेली आहे. मी सुरुवातीला जेव्हा 5-10 म्हशी आणल्या आपण, त्यावेळेस माझीही स्वतः इथं फसवणूक झालेली आहे. पुढं जाणं म्हणजे काय, आता आपल्या महाराष्ट्रामध्ये विकणारे भरपूर झालेले आहेत. योग्य तो माणूस निवडून तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही काम चालू करू शकता त्यांच्याबरोबर. ते 2 म्हशीपासून करा, 5 म्हशीपासून करा, 10 म्हशीपासून करा. काम करत असताना थोडंसं त्याच्यामध्ये नियोजन पद्धतीनं जावं. अधिक गोटं बनलेले आहेत, त्यांच्याकडे गाठ भेटी थोडी भेटी देऊन थोडंसं चर्चा करून ह्या संदर्भात पुढं वाटचाल आपली करावी, अशी शेतकऱ्याला मी माझं निवेदन देतो.
बरोबर. एक तुमच्या गोट्याचं शेड्यूल सांगा की सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कसं काम चालतं?
शेड्यूल म्हणजे काय, माझा दिवस कधी उगवतो रात्री 2 वाजता. सकाळ होती माझी 2 वाजता रात्री.
बरं.
रात्री 2 वाजता उठल्यानंतर माझं काय, शान ओढणे, चारा टाकणे, जी काय चंदी आहे आपली, गोळी पेंड आहे, हरभरा चुनी आहे, सरकी पेंड आहे, हे समजा आमोन टाकणे त्या म्हशीला. तिथून नंतर परत काय करतो, 1 तास 1.5 तास लागतो हे सर्व कामं करत, शान उचलत असताना, हे करत असताना. परत 5:30ला धाराला बसतो आपण. 5:30 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत धारा निघतात. परत 8ला 9ला गोटा बंद होतो आपला.
बरं.
बंद होतो म्हणजे विश्रांती काळामध्ये सोडला जातो. खरेदी विक्रीचा गोटा आपला 24 तास ओपन आहे, काही अडचण नाही.
हम्म, हम्म.
जो घरचा गोटा आहे 150 म्हशीचा, 200 म्हशीचा, तो म्हशीचा आपल्या गोट्याला विश्रांती असते. विश्रांती काळ देणं फार गरजेचं आहे याच्यामध्ये. परत तेच टायमिंग दिवसाचं 2 वाजता तेच शेड्यूल परत तिथं काम चालू होतं आपलं.
बरोबर.
चारा टाकणे, शानगान वडणे, चंदी टाकणे, परत 5-5:30ला धाराला बसणे, हे माझं 24 तासाचं रोटेशन आहे. जो खरेदी विक्रीचा बल्क आहे आपला, जो गोटा आहे, हे चांगल्या पद्धतीने बांधलेला आहे, सेटअप आहे. हे 24 तास तुम्हाला बघायला भेटेल, काही अडचण नाही. जर घरच्या गोट्याला तुम्हाला व्हिजिट द्यायची असेल, मार्गदर्शन द्यायला सकाळी 9-10च्या आतमध्ये तुम्ही येऊन थोडंसं मार्गदर्शन घेतलं तर बरं होईल. का तर आम्हालाही कामं पुढं असतात, त्या कामाच्या नुसार वेळाच्या नुसार ते आम्ही वेळ देऊन शेतकऱ्याला दुपारनंतर तुम्ही चर्चेला करायला 100% माझ्यापाशी या, गैरसमज काढून आपण त्यातल्या गोष्टीचा काम चालू करू त्या ठिकाणी.
बरोबर आहे. सर, अजून एक विचारायचं म्हणजे <clears throat> जे काही शेतकरी नवीन सुरुवात करतायत त्याबद्दल काय सांगाल? कितीपासून सुरुवात केली पाहिजे?
कसं आहे आता नवीन शेतकऱ्याचं मेन बिग पॉईंट राहिला तुमचा भांडवल.
बरोबर.
भांडवल आज आहे नाही आहे असे फार माणसं आहेत, पण करायचं आहे तर त्यांना एक सांगू शकतो की तुम्ही 2 म्हशीपासून चालू करा, 5 म्हशीपासून चालू करा, 10 म्हशीपासून ज्याचं बजेट आहे त्यांनी 15 म्हशीपासून चालू करा.
हम्म, हम्म.
ज्याचं बजेट थोडं आहे, 2 म्हशीचं आहे, 1 म्हशीचं आहे, त्यांनी 1-2 म्हशीपासून वाटचाल केली चालू केली तर काय अडचण नाही. त्यातलंच भांडवल ह्यात टाकत थोडंसं उचला उचली करून हे बल्क आपला वाढवू शकतात, आपण धंदा करू शकतो, ह्याचा बिझनेस करू शकतो. दुधाला भाव समधीकडे चांगल्या पद्धतीने आहे, 55-60 रुपये, 70 रुपये.
बरोबर.
आमच्या इथं आता 60 रुपये, 62 रुपये रेट पडतोय आमच्या दुधाला. चांगल्या पद्धतीने दुधाचेही पैसे तयार होतात.
बरोबर.
सर कहना यही है कि लोग का अच्छे से अच्छे क्वालिटी जो है हम महाराष्ट्र में किसान भाइयों से कहेंगे कि अच्छी से अच्छी क्वालिटी लीजिए और श्री स्वामी समर्थ डेयरी फार्म पर आइए. यहाँ पर हमने सेल का काम शुरू कर दिए. सेल का काम शुरू किए हुए 12 महीना हुआ है और इनके पास बहुत मैं पुराना से जुड़ा हूँ, कम से कम 3 से 4 साल हो गया और इनके पास 150-200 भैंसा मैं ला के दिया हूँ. किसान लोग अब यहाँ से जुड़ गए हैं और ले जाना चाहते हैं. यहाँ से उत्तम से उत्तम मुर्रा नस्ल का प्योर क्वालिटी मिलता है सर. और 2 दिवस 3 दिवस अपना दूध नाप कर और हम सेटिंग करके भैंसा देते हैं सर, है ना.
अच्छा,
और इन्होंने इनका व्यवहार मेरे को बहुत अच्छा लगा. मैं बिहार से हूँ, इनका व्यवहार वातावरण बहुत ईमानदार आदमी है परमेश्वर सर और संजय सर. और इनका जो सच्चाई है ना बहुत अच्छे से रखते हैं, किसानों को बहुत अच्छा से फील करते हैं और बहुत अच्छे से क्वालिटी लाते हैं. मैं हरियाणा से ला के इनको देते हैं. ये बहुत ईमानदार आदमी है और यहाँ से सेल का काम चालू है.
नहीं, आज तक आपने हम इतना पैसा हमारे घर के लिए भी किया और बाहर भी भेज रहे हैं, तो बाहर लोगों का रिप्लाई कैसा आता है आपको?
हाँ हाँ बहुत बहुत अच्छा.
जहाँ जगह पे मैंने भैंस दी है वहाँ का कांटेक्ट आपके पास है, उनको मेरा और स्वभाव और उनका जो गाइडेंस है वो कैसा रहता है उनके बारे में मेरा?
बहुत अच्छा सर. एक बार नहीं, दो दो बार आके, तीन तीन बार लोग बार बार इधर से आके ले जाए. जो एक बार यूज किए है ना सर, वो ये नहीं कि एक ही बार, अपना क्या है लंबा सर्विस चलाना, वो कम से कम 3-3 बार भैंसा लेके जाए. जो 5 से शुरू किए थे आज 25 भैंसा किए हुए हैं, अपने से ही ले जाकर 5-5 से शुरुआत किए थे.
अभी यहाँ पे सोचिए, आटपाडी में एक गोटा बनाया अपन, पहला एक भैंस दिया था, फिर बाद में उसने 10 भैंसा लिया, 10 भैंसे के बाद बाद में बीच में 7 भैंसा डाल दिया और भी उसका भैंस आके खड़ा है अपने पास, अभी भी अपने पास आके खड़ा है.
एक भैंस शुरुआत, 7 भैंसा, बिल्कुल बिल्कुल.
जो उस काम करते टाइम में हम किसान लोगों को आपका जो वहां से हरियाणा से आना है जाना है, यहाँ सेटअप करना है, वो जिम्मेदारी तो आपकी है, बराबर है.
हाँ बिल्कुल सर, हम सेटअप करके देते हैं ना सर.
यहाँ की जिम्मेदारी तो मेरी है.
बिल्कुल सर, बिल्कुल.
जब से यहाँ पे आने के बाद तुम पूरा 2 टाइम 4 टाइम हमको पहले दूध दिखाते, फिर हम किसान को दिखाते. हाँ, ये काम अपने को करने का है.
बिल्कुल सर, बिल्कुल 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 सर.
हाँ,
तर धुरे सर, शेतकऱ्यांना एक शेवटचा संदेश काय द्याल?
संदेश असा देईन की आपण हा बिझनेस करत असताना कुणाचं जर पाठबळ माझ्या पाठीवरती आहे, आज हा माणूस स्टार माझा असो, स्टार ह्याचे असो, की हे की स्टार कोणाला तर मिळाला जातो, हा स्टार मला मिळाला आहे. भरपूर महाराष्ट्रामध्ये कुठली डेअरी फार्म नाही आहे, सांगोला असेल, कोल्हापूर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, उस्मानाबाद, लातूर, कुठली महाराष्ट्रात डेअरी फार्म असा नाही की मोहन ही कुणाला ओळखू शकत नाही असं नाही. समद्याला म्हशी दिलेत महाराष्ट्रामध्ये त्यानं. आज तो माणूस माझ्या संग 3 वर्ष झालं काम करतोय आणि ही काम चालूच आहे. प्रत्येक 10 दिवसाला आपल्या 20-25 20-25 म्हशी येतात आपल्यापाशी. चांगल्या पद्धतीनं गायडन्स करून लोकांना आपण सेल करतोय. आज त्याचे उपकार माझ्यावर असतील, माझे उपकार त्याच्यावरती असतील. हे पूर्णपणे काम करत असताना ह्या माणसाबरोबर ती विश्वास जगाच्या पाठीवरती कुठं तर ठेवला पाहिजे, तर त्याच्यानंतर ही कामाचा वाटचाल होत असते. वाटचाल करत असताना आपल्याला थोडासा ह्याच्यामध्ये आता यंग पिढी आपली आहे, यंग पिढीनं 100% बघितलं पाहिजे की आपल्याला आज नोकरीमध्ये किती पैसे मिळतात आणि व्यवसायामध्ये किती मिळतात. आज व्यवसाय ही शेती टोक व्यवसाय मानला जातो. तर ह्या गोष्टीला तुम्ही आहे का नाही 2 म्हशीपासून 5 चालू करा, 5 म्हशीपासून चालू करा. 100% धुरे पाटलांची तुम्हाला आहे का नाही स्वामी समर्थ डेअरी फार्मनं जो जमेल तितका गायडन्स तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करीन. तुम्ही फोन करा, समोर या. यूट्यूबमध्ये तर माझा नंबर आहेच. तुम्ही समोर आल्यानंतर थोडंसं उत्साह वाढेल की आम्ही आमच्या घरी कस्टमर आलेत, देव मानतो आम्ही त्या कस्टमर लोकांना, ती की समोर येऊन थोडंसं गाठभेट घेणं हे फार गरजेचं आहे. शेवटी फोनवरती मलाही फोन भरपूर चालू असतात, खरेदी विक्रीचं काम चालू केल्यामुळं थोडं समोर आल्यानंतर मी तुम्हाला 100% पूर्णपणे चांगल्या पद्धतीने फाउंडेशन रचून शेड कसा बांधला जातो, दावण कशी बांधली पाहिजे, म्हस कुठली खरेदी क्वालिटी केली पाहिजे, ह्याच्यामध्ये आपण हे मार्गदर्शन शेवटपर्यंत शेतकऱ्यांना लाभ देईन त्याचा हे आमचा विश्वास आहे. हे असं तुम्हाला यूट्यूबमधनं मी माध्यमातून सांगतो तुम्हाला मी.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं धुरे साहेबांचं काम आहे. श्री स्वामी समर्थ डेअरी फार्मवरती तुम्ही येऊन 2 टाईम 4 टाईम दूध बघून म्हशी खरेदी करू शकता. मित्रांनो, एनी टाईम तुमच्या बरोबर धुरे साहेब फोनवरती तर असतातच, तर त्यांना कॉल करून नक्की या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कधीही कॉल करून त्यांना बोलू शकता. तर मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. धन्यवाद सर.
नमस्ते.